ये ना. दिसत नाही.
रात्र झाली. नमस्कार यश दादा.
तुम्ही अभ्यास करा.
नमस्कार दादा वहिनी. यश दादा नमस्कार.
आम्हाला डिस्टर्ब करू.
अभ्यास झाला का? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद यश. सो सॉरी. नमस्कार नमस्कार यश दादा, काय बोलता विशेष?
हो झाली आम्हाला.
पाऊस पडतोय काय? चॅट.
परत झालं. राहतात कुठे दादा?
हो, जेवण झालं, आत्ताच जेवलो दादा. आज लेट आलोय जरा कामावरून. आत्ताच जेवण झालं आणि थोडंसं पाय शेकवतोय गरम पाण्याने. बाकी काय बोलता विशेष?
आता चहा पाणी नाही विचारणार मी.
<laughs> चहा पाणी विचारू पण नको आता काय.
मी भांडी घासते ना म्हणून.
आता रात्रीची वेळ आहे, बराच उशीर झालाय, बरोबर की नाही? चहा पाणी कोण करणार आता?
काय आलं?
यश दादा काय बोलताय? काय नाही बघा. महाराज दिसले का?
<laughs> चहा जाऊ द्या, पाणी तरी विचारा वहिनी.
<laughs> आज साबणाचे आहेत.
हा, ते पण आहेत.
आज साबणाचे आहेत. भांडी घासते या.
<laughs> बाकी आपली डेला बरं असायचं, मस्तपैकी लाईव्ह व्हायची. आता थोडस हे झालंय.
लोकलचा व्हिडिओ बघायचा नाही का? मी आईला बनवत आई बनवत असेल
माझ्या गावी पण आहे, घरी आपल्या गणपतीत तो व्हिडिओ टाकलाय मी. बाकी काय विशेष?
लोकल बनवले ते
आणि आज मोकल बनवली, मोकल.
माहिती आहे का त्यांना?
मोकल माहिती आहे का काय असते यश दादा?
ढेबरा ढेबरा.
ढेबरा ढेबरा. <laughs> आज मोकल बनवली होती मस्तपैकी छानशी. त्याचा पण व्हिडिओ टाकलाय, आवर्जून बघा. त्याला काय बोलतात, काकडीच्या मोठा तवसा असतो, तवशापासून बनवतात ते. तुमचा भाऊ आहे की तुम्हाला सपोर्ट करायला? हो, यस, नक्कीच नक्कीच नक्कीच. सपोर्ट तर झालाच पाहिजे ना. सपोर्ट शिवाय काय आहे का? आज जरा उशीरच झाला यायला लाईव्हला. आज काय दररोजच उशीर होते. <laughs>
आज जास्तच झालंय हो.
दुसऱ्या दिवसाची लाईव्ह सुरू झाली आज रात्रीच. <laughs> नाही दादा, पण व्हिडिओ बघितला मी. अच्छा, बघितलात का व्हिडिओ? ओके ओके, चालायच. कसं वाटलं व्हिडिओ, आवडला का?
बाळा झोपणार कधी?
काकी विचारतायत झोपणार कधी, बाला झोपणार कधी विचारतायत.
बाळा झोपणार कधी?
तर मी आलोय ड्युटीवरून, पण यश बाला झोपाय पाहिजे होता तुम्ही आता.
तुम्हाला नाही, मी त्यांना विचारते, यश दादांना विचारते.
यश दादा, एखादा महाराजांचा टाका मस्तपैकी
अहो, रात्रीचे एक वाजले सुचाय पाहिजे.
घोषवाक्य. सुचणार की, महाराजांची माऊले होतो पण सुचलंच पाहिजे एखादा. अच्छा, दोन तीन वाजता झोपतो. बा बा, एवढा लेट
अभ्यास जोरदार चालला.
का बरं एवढ्या लेट?
सकाळी कितीला उठता मग म्हणजे?
काम करावं लागतं माय. अच्छा, कसलं काम दादा करताय? ओ my, काम करावं लागतं माय. हा, ते पण बरोबर आहे. कर्म ही काम, काम करणं पहिले काम, नंतर मग बाकी गोष्टी. बरोबर, ते पण बरोबर आहे. काम तर करायलाच लागणार की दादा, पर्याय नाही कामाशिवाय.
हे पण काम करते, कंटाळा मला.
बाकी काय बोलता विशेष यश दादा? तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव. दुपारी सकाळी जेव्हा ड्युटी असते तेव्हा संध्याकाळी नामाचा गजर असतो. घर कसं अति प्रसन्न वातावरणात असतं. तसं असतात दोघं जण भजन बोलत एकमेकांजवळ, देवाची गाणी ऐकतात तुम्ही दोघं जण.
कोण?
आता मी असलो काही आवाज कमी करा रे, मला लाईव्ह घ्यायची आहे.
हम्म, आता तर आमच्या तीस जण चालतोच आहे.
<laughs> गरजे पंढरपूर
त्यांनी पिक्चर बघितला का?
कमेंट थांबले की काय? हो थांबले comment. So sorry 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 sorry. अहो आमचे <laughs> हार्ट हॅकर दादा, नमस्कार हार्ट हॅकर दादा. कमेंट थांबल्या होत्या, बरोबर बरोबर, आता ओपन झालेले आहेत. हार्ट हॅकर दादा तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. बाकी काय बोलता? फाईन किती मारलात? अहो, मला फाईन लागले दोन हजाराची. साठचं स्पीड लिमिट होता
बघा काय होतंय का?
आणि पासष्टच्या स्पीडला फाईन मारले. बघा काय झोलझपाटा होत असेल तर. आणि यश दादा, हो आले भाई आले, हो या. थोडंसं ते माय मिस्टेक झालं. बाकी बोला हा टायगर दादा, रील वगैरे बघता की नाही आमचे? काय कमेंट वगैरे येत नाही तुमचे आता?
येतात येतात केले त्यांनी.
पहिल्या तुमच्याच कमेंट असतात. <laughs>
पाणी सांडतंय.
हो, चलन बनवलं आहे की नाही? चलन चॅनल
चल चलन चलन.
चलन बनवलंय, बनवलंय काहीतरी. फोर काय होतो त्या फोर डॉलर काहीतरी दिसतोय. आता बघू पुढं काय होईल ते.
दिल्ली दूर आहे.
हा ते तर आहेच म्हणा, दिल्ली दूर आहे भरपूर अजून.
दिल्लीचे पण तख्त राखतो. झोपून घ्या आता चला.
हा फर्स्ट लाईक आणि फर्स्ट कमेंट माझीच असते हो ना. Yes, first like first comment आमचे हार्ट हॅकर दादा. हा तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे हार्ट हॅकर दादा. तुम्ही पण जागे आहात आज.
कोण?
हार्ट हॅकर दादा
ते ड्युटीवर असतील.
ड्युटी आहे? अरे बापरे, आम्ही आत्ताच अत्यावश्यक सेवेमधून आलोय.
ओ मिस्टर अत्यावश्यक सेवा.
कमेंट रीड करून तुम्ही एकमेकांकडे पाहून किती हसता. <laughs> अ, वहिनीनी भांडी घासल्याबद्दल ट्रॉफी.
<laughs>
<laughs> हो, आत्ताच तिची पण भांडी घासून झाली, माझं पण आत्ताच जेवण झालं. थोडंसं उशीर झाला आम्हाला.
थोडं एक वाजला आहे, भयानक उशीर झाला आपल्याला.
फडका घे एखादा चांगला असेल तर.
शिकू दे.
बाकी काय बोलता बंधू? अगं वालाच फडका. टक्कन कट.
शुम. <laughs> परत कमेंट थांबल्या.
नाही गे. Top chat. अच्छा, ड्युटीवर आहात. Okay okay.
धन्यवाद धन्यवाद.
दादा, आता व्लॉग सुरू करता करताय काम? आता व्लॉग सुरू करतायत काम? हो हो, थोडं थोडंसं ब्लॉग टाकतो मी.
म्हणजे आपले हा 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 हा
जसं जसं वेळ भेटेल तसं तसं करतो, ब्लॉग बनवतो थोडे थोडे.
चालू आहे.
चालू आहेत. बनवत राहायचं एका दुसरा एका दुसरा ब्लॉग, जेणेकरून वॉच टाईममध्ये थोडंसं वाढ होते. चौदा जणांनी तीन मिनटं जरी बघितला होता तरी चालतं. दहा जणांनी तीन मिनटं बघितलं तर दहा तीन तीस, अर्धा तास भेटतो आपल्याला.
मीच माझ्या दुसऱ्या I D वरून चार वेळा बघितलं.
कुठला तो मोकल
नाही दुसरं पण. <laughs>
प्ले बाय.
इसको कहते हैं दिमाग.
हो,
इसमें बहुत ताकत होती है.
दिमाग में बहुत ताकत होती है, इस्तेमाल करो दिमाग का मेरे दोस्त.
हा टक्कर म्हणतो चालान कापायला गेला आता पण.
अ, मी एडिटर आहे, गरज लागली तर सांगा.
ओ हो वा वा, छान छान,
नक्कीच नक्कीच दादा, तुमची गरज लागणारच आहे की.
भारी भारी.
आह, चला झोपतो आता. भरपूर दमलंय, थकलंय.
हजेरी लावायला आले.
थकलेल्या बाबाची ही कहाणी तुला ना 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 ना
त्यांचं आलेला बाबा आल्यावर झोपेल.
ना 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 ना.
मी आपलीच दिसते. आबा असं काय
यस वहिनी साहेब, भांड्यांसोबत भांडून झालं ना, मग कोणी जिंकलं?
भांड्यांची
तु- तुम्ही की भांडी?
भांडी भांडी भांडीच जिंकली. कोकण आले ना हसायला.
भाजीत भाजी मेथीची.
शेवटी भांडीच जी भांडीच जिंकली. हो हो सीमाताई नमस्कार हो माय.
<laughs> सगळे आपल्यासारखे आहेत.
सीमाताई कशा आहात?
<laughs> खतरनाक.
खूप बरं वाटलं तुम्हाला लाईव्हला बघून.
<laughs>
झालं का जेवण सीमाताई? दादा एडिटिंगचे काम करूनच गणपतीमध्ये तीस पस्तीस हजार कमवले बघा.
वा वा,
वा वा वा, छान छान.
आपल्या यश दादांसाठी टाळ्या, खरंच टाळ्या.
अरे वा, तुमचा नंबर पण यश दादा तुमचा आमच्याकडे नंबर नाही, कसं एडिटिंग करणार?
ते इन्स्टावरती ते करू शकता तुम्ही, त्यांना इन्स्टावरती कॉल करू शकता ना? इन्स्टावर होतो ना?
होतो होतो. बाकी सीमाताई काय बोलताय? खूप दिवसांनी बरं वाटलं.
आम्ही जरा ती एडिटिंग म्हणजे सध्या शिकण्याचं काम चालू आहे आमचं. आम्ही आपलं
आम्ही शिकलोय की नाही, थोडंसं एडिटिंग करतो. जमलं का मला? जमतं काय?
मुलगी शिकली प्रगती झाली, असं आमच्याकडे मुलगा शिकतोय प्रगती होते, असंच काहीसं चालू आहे. सीमाताई काय म्हणता, झालं काय जेवण? हा प्रश्न जरा लईच उशिरा विचारलाय मी. उद्याच्या जेवणाबद्दल विचारायला पाहिजे. <laughs> झालं का बनवून? <laughs> एक वाजत आलाय बापरे. दादा कोणता ॲप वापरता?
मग काइन मास्टर आणि व्हिडिओ गुरु.
कोणता काय पण घालू नका.
काइन मास्टर आणि व्हिडिओ गुरु कुठला वापरू?
दुखतं मग ते. मग पेरूची पानं मला शोधावी लागतील. तुम्ही कोणता वापरता बंधू ते पण सांगा. आपल्या रीलवरती एखादं कमेंट करून सांगा. ऐसा अपने पास टॉप सिक्रेट रहेगा. मला मला पण पेन येते आता. झोपूया. परत स्टॉप झालं कमी
ना. दादा कॅनो कॅनवाज ॲप चालवायला शिका, मग मी तुम्हाला पुढचं एक ॲप चालवायला शिकवतो. कॅनवाज ॲप चालवतो की.
आहे आपल्याकडे.
कॅनवाज ॲप चालवतो की दादा.
बरं ठीक आहे, चला यश दादा, आता झोप येते. उद्या दहा वाजता या लाईव्हला, दहा अकरा वाजता एक लाईव्ह घेऊ आपण सकाळी. खरंच भेटूया उद्याच्या लाईव्हला. Bye bye. आपल्या सर्वांची चर्चा होता.
शुभरात्री.
आपण आला सर्वजण प्रेमाखातीर आलात, धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.
हम्म.